नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगितल्याप्रमाणे कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून वर्ग होण्यास सुरुवात होणार असून आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे सन्मान निधीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत ई पीक पाहणी संदर्भात. शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीस ची ई पीक पाहणी सुरुवात झाली असून आपण आपल्या मोबाईलवरून डीसीएस या ऍपवरून पीक पाहणी करू शकतो. या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, D C S mobile app version four point zero zero याद्वारे आपण ई पीक पाहणी खरीप दोन हजार पंचवीस ची करू शकतो. यासाठी दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ई पीक पाहणं पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यानंतर सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी होणार असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक महत्वाची बातमी आहे. जर आपण ई पीक पाहणी जर केली नसेल तर आपली पीक नोंद लागत नाही. ही शेतकऱ्या दृष्टी शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच खरीपचा पीक विमा भरण्याची तारीख देखील वाढली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत खरीपचा पीक विमा भरला नाही त्या शेतकऱ्यांनी चौदा सप्टेंबर पर्यंत चौदा ऑगस्ट पर्यंत पीक विमा आपण भरू शकता. ही देखील महत्वाची बातमी आपल्याला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे युट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. धन्यवाद. जय जवान, जय किसान.